Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपल्याला नारळी भात करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये, तांदूळ कोणताही असू द्या, परंतु अशा प्रकारे केला तर भात चविष्टच होणार. चला तयारी करूया.
नारळी भातासाठी आपल्याला ओला नारळ पाहिजे, तर आपण इथे झाडाचा आत्ता नारळ काढून आणलेला आहे आणि सोलून घेतलेला आहे. आता तो फोडून घेऊया आपण. खोबरं आपण काढून घेऊया. आता या खोबऱ्याची काळी पाट जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. एका सोलणीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने अशी पाट थोडीशी आपण काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पांढरा चव पाहिजे. खोबऱ्याचं काळी पाट जी आहे ते आपण काढून घेऊया. खोबऱ्याची आपण काळी पाट इथे काढून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचे काप करून घेऊया बारीक असे. बारीक बारीक काप केले की मग पटकन बारीक होतं खोबरं, वेळ लागत नाही. सर्व खोबऱ्यांचे काप आपण असे करून घेऊया. पाहू शकता इथे काप करून घेतलेले आहेत. आता मिक्सरला फिरवून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता तो स्वच्छ आपण निवडून घेतलेला आहे. आता तो आपण दोन पाण्याने धुवून घेऊया. तर इथे पाहू शकता आपण तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, तूप टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला दोन तीन लवंगा घालायच्या आहेत. एक तीन चार आपण दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोडीशी विलायची आपण फोडून घेतलेली आहे. आता आपण तांदूळ टाकूया आणि परतून घेऊया. सर्व मसाले आपले तिखटसर आणि थोडेसे गोडीचे मसाले आहेत, त्याच्यामुळे आपल्या नारळी भाताला खूप छान चव येते. तर एक दोन मिनिटात आपण तांदूळ चांगला परतून घेऊया. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर इथे दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं आता ढवळून घेऊया आपण. आणि पाणी हे गरमच टाकलेलं आहे आपण, गार पाणी येथे घ्यायचं नाहीये. चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया. कोणत्याही गोडाचा पदार्थ जरी आपण करत असलो तरी मिठाशिवाय चव नाही, त्याच्यामुळे थोडंसं का होईना मीठ टाकायचं. आता मोठ्या आचेवरती एक पाच मिनटं आपण उकळी आणायची आहे आणि नंतर मंद गॅसवरती आता आपण हा भात थोडासा शिजवून घेणार आहोत. पूर्णपणे शिजवून घेणार नाही आपण, बोट चेपेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता भाताला छानपैकी खदखदून अशी उकळी यायला लागलेली आहे. आपण फोडणीमध्ये तूप टाकलेलं आहे, त्याच्यामुळे भात छानपैकी खुटखुटीत असा मोकळा भात होतो. आता आपण गॅस बारीक करूया.
आणि मंद आचेवरती एक दोन मिनटं आपण शिजून देणार आहोत. तर आपण झाकण काढूया. पाहू शकता भात आता शिजत शिजत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे ओब ओलं खोबरं आपण घेतले होतं ते टाकून घेऊया. आता आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनटं फक्त वाफ काढूया आणि गॅस बारीक करूया. घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालूया. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि थोडंसं पाणी. आता गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. शकता आपण गुळाचं पाणी हे चांगलं उकळलं आहे. गॅस बंद करून टाकूया. आता आपण झाकण काढूया. पाहू शकता आपला भात छानपैकी असा मऊसूद झालेला आहे. बोट चेपेपर्यंतच आपण शिजवला होता. आता वाफेमध्ये तो भात होऊन जाईल. आता यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी टाकायचं आहे. कचरा वगैरे असला तर निघून जाईल म्हणून आपण इथे गाळून घेतलेलं आहे. आता आपला भात आणि गुळाचं पाणी हे चांगलं एकजीव झालं पाहिजे. थोडेसे मनुके घातलेले आहेत आपण आणि त्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तर पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. काजूचे तुकडे हे तुम्ही तुपामध्ये थोडेसे परतून घेतले तरी चालू शकतं. आता यावरती आपल्याला थोडंसं जायफळ किसायचं आहे. गुळाचं आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, त्याच्यामुळे आपला नारळी भात देखील चवीला खूप छान लागतो. आता हलक्या हाताने आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर हा नारळी भात आपण एका डिशमध्ये आता काढून घेऊया. थोडंसं वेगळं जे वाटीमध्ये आपण टाकलेलं आहे आणि पाहू शकता मस्तपैकी आपला भात इथे तयार झालेला आहे. तर आपण सजावटीसाठी थोडेसे वरून काजू लावूया, म्हणजे दिसायला छान दिसेल. आपण आतमध्ये देखील काजू टाकलेलेच आहेत, परंतु असे थोडेसे वरती काजू लावूया आपण आणि थोडेसे आपण बदामाचे काप देखील लावूया. तर अशा पद्धतीमध्ये नारळी भात तुम्ही नक्कीच करून पहा. तर पाहू शकता मस्तपैकी आपला नारळी भात मऊसूद झालेला आहे.
आज केलेला नारळी भात जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत जाईल. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.